ओम पट स्वाहा. काय सांगू तुला, कसकस होत आहे मला, पण उपाय नाही त्याला, कारण स्वर्गात जायचं मला. ओम फट स्वाहा.
कांदे खुरपायला देऊन टाकले, आता काय टेन्शन नाही, काय नाही. पोरगं दोन चार दिवसापासून घरी नाही आहे. काय करावं, कुठं पाहिजे? ह्या पाहुण्याला फोन कर, त्या पाहुण्याला फोन कर, कुठंच पत्या नाही आहे. कुठं गेलं आणि कुठं नाही. कोणाला सासवडीला फोन केला, सासवडीला नाही आहे. बायकोला फोन लावला, त्याचा बायको म्हणे कुठंतरी पाहा म्हणते. मग साडू बिडूकडे साडूला फोन लावला, कुठं कुठंच पत्या नाही. काय करावं मलाच कळा नेमकं. आता काहीतरी शोध येतो आणि मग पाहतो नेमकं काय म्हणलं. काय वय
काही नाही, तुम्हाला डबा घेऊन आले.
डबा घेऊन आली का?
हा, शेतात काम चालू आहे म्हणलं तेव्हा.
बरं बरं हा पाणी आणलं बाई?
पाणी न डबा न- हा.
बरं झालं, पाणी आणलं, लई तहान लागली होती भाऊ.
हा.
बोरचं पाणी आहे काय रे?
काय माहिती, तिथं भरलेलं होतं ते प्यायचं आणलेलं ते.
हे प्यायचं आहे का?
हा.
काय कसं तरी बोगस जाऊ दे. अरे पण मला काय म्हणतो तुला, अरे सोने, कांदे आखे खुरपून झालेत आणि तो नवरा अजून नाही आहे ना.
काय? हा.
कुठं कुठे गेला नाही? दोन दिवस झाले त्याचा पत्त्या नाही त्याचा.
काय माहिती आता कुठं गेलेत, मला नाही सांगितलं त्यांनी.
सांगून गेलाच नाही का?
नाही नाही.
काय करावं त्या पोराला? मग माझा अकल बंद झालं. कुठं जात सांगून जात नाही काय नाही. धड लहान नाही आता, लहान असतं म्हणून म्हणलं असतं बुवा गेलाय असं कुठं काही काम नावाचा. हां,
हा, काय माहिती, दोन दिवस झाले तर कुठं गेलेत काय माहिती.
अरे काय माहिती तो काम नाही का दहा पाय दुपायचं नवऱ्याला? काय माहिती काय माहिती मला म्हणती.
आज मलाच नाही सांगितलं त्यांनी.
मग त्याला फोन बिन केलता का?
फोनच नाही लागत त्यांचा.
फोनच लागत नाही का?
हम्म.
हा नवरा दापट ठेवलाच नाही तो पहिल्यापासून, आणि कसं काय लागत फोन?
हा, तर कसं दापट ठेवायचं.
बोंबलं कसं दापट ठेवायचं? बायाचं काम राहतं नवरा नवरा दापट ठेवायचं.
हा, मी मस्त सांगत असते त्यांना, पण ते कुठं ऐकतात माझं.
काय सांगत असची तू?
असं करू नका म्हणून, काही करू नका.
हा असं करू नका, लाडून घेतलाय डोकर असा तो मागच्या बाहेरला बी त्यानं असाच खेळ केला होता. हा लहान लहान आहे काय तुम्ही आता? कवर मारायचं, मी उद्या मेलो काय करायचं?
हा, तर मी तरी काय करू, त्यांना सांगू?
हा तू तरी काय सांगू, तो काम नाही सांगायचं.
मी तरी काय सांगू आता? हा, मी मग सांगते, पण ते कुठं ऐकतात माझं.
हा नाही ऐकत, उद्या मी गेलो तोंड असून मग कोणाचं ऐकन? मग बाईची एकटीच हिंडू देणार ना गाव गावात बोंबलं तिकडे तिकडे पोळावणी.
हा, तुम्हीच सांगायला पाहिजे, तुमचं ऐकायला पाहिजे ना त्यांनी.
अरे मा नाही ऐकत आता. आता पोर ऐकत आहे का? आता पोर फक्त बायकोचंच ऐकत आहेत, आई बापाचं कधी ऐकलं की नाही?
हा, नाही ऐकलं, पण माझं तरी कुठं ऐकते तेवढं थोडंफार.
तुझं ऐकत नाही का?
थोडंफार ऐकत येतं, जास्त नाही ऐकत.
हा मग आता त्याला ऐकायला लावायचं ना मग.
हा, काय माहिती ऐकत आहेत का नाही. तुम्ही सांगत जा त्यांना समजून.
काय काय मी सांगितलं त्याला, चार बाळ्या सांगितलं होतं मी, मग त्याला जर ऐकत नाही तर मी त्याला काय करणार आहे? तुम्ही तुमचं पाहून घ्या भाऊ. ते काय मला तर काय तर डोकं चाल माझ्यावर, काय करावं काय नाही त्याला.
आता पाहावं लागन आपल्याला सण काय आप मी कुठं तरी कुठं पाहू त्यांना.
अरे पण मी तरी काय तुम्हाला म्हातारपणा बोलतो पुरलं का आता? मग मग मरून सर काय करायचं? हेच उद्योग उरकायचं तुला? तो नवऱ्याला तुला लाभता येत नाही का? तो तो काम नाही का?
माझं मस्त काम आहे, पण आता कुठं ते ऐकतेत माझं, तुम्हालाच सांगावं लागेल त्यांना समजून.
आज मी सा सांगून सांगून पार माझ्या डोक्याला टेंगळ आले, पार भरमीट व्हायची का झाली माया मला.
पण ते जाऊ द्या आता, ते कुठं गेले ते पाहावं लागेल ना आपल्याला.
हां आता मग कुठं कुठं पाहिजे सांग ना. आता सगळीकडे साऱ्या जुन्यात फोन केले, कुंकडच नाही आहे.
हा, पण वि- अजून विचारावं लागेल कुणाला तरी.
कोणाला विचार तुझ्या बहिणी बिनी तिकडे विचारते का?
हा, मी विचारले पण ते तिकडं नाही जाणार ते.
मग आता कुठं गेला, कुठं का म्हातारवाट्यात गेला का नेमकं? काय करायचं त्याला, पाहायचं कुठं कुठं मग त्याला?
काय माहिती, पण पाहावं लागेल त्यांना आता, दोन दिवस झालेत ना.
हां जाऊ दे मूर्ती, जाऊ दे, नका काही ना मरू पडते.
एका दिवसात येतं माणूस.
मग काय करायचं त्याला?
नाही नाही, असं कसं म्हणता तुम्ही?
मग आता कसा माझा तवाच मग नाव नवरा घ्यायचा नाही करून.
आणि मला तरी सांगून गेलेत का ते कुठं चाललो म्हणून?
अरे तुला तरी काय सांगून गेले गो, तीन तीन बारा मला तेच शब्द सांगते, मला सांगून गेले का, मला सांगून गेले का?
हम्म.
नवरा करा बाहेर निघायला, बाहेर नवरा निघायचं असतं.
हम्म.
बायकोला कुठं चालले, काय काम आहे आज, काय नाही माहिती आहे तुम्हाला?
मला वाटलं जाते नाही तर गावात कुठं, पण ते दोनच दिवस.
हा तुला वाटले जाते, बायका नवऱ्याला पाच पाच मिनिटाला फोन करतात. तू मग त्याला मग विचारायचं फोन लागत नाही का मग काही काय काय करते मुद्दाम पण तुझे फंटूस राहतात काही.
फोन तरी कुठं लागतोय त्यांचा. हा काय,
तसं तू फंटू झालेला आहे आता पक्का.
त्यांच्यावर लक्षच ठेवावं लागेल जरा.
हा तू ठेव लक्ष, मी नाही ठेवायचं. चल मला भाकर खाऊ दे, मरू दे तिकडं.
हम्म.
बाया खुरपायला आल्या, खुरपून झाले त्यांचा अख्खं दोन दिवस झाले त्यांचा पत्त्या नाही.
चला जेव. हा चला जेवा मग. हा बघू मग कुठं गेले ते.
तू जेवली का?
हा मी जेवले न तुम्हाला डबाल घेऊन आले मग.
काय भाजी केली आज?
आज बटाट्याची.
हा रोजच ते बटाटे वांग खाऊ खाऊ पार जाम केलं तो.
भाजीलाच नव्हतं मग काही आता.
अरे मग बोंबील आणायचे, बोंबील वांग करायचं काही चमची हा चटणी मिटणी करायची ना.
आता बोंबील कोणाला सांगायचे?
हा हे सांग काही झालं का कोणाला सांगायचं?
हम्म.
सारं मला सांगा, मी तोंड वाचू गेलं का मग साऱ्या गावाला सांगा. चाल घरी.
चला.
काय काय करा हो, पोरग कुठे गेलं? डोकं चाला ना काय व्हायना. हां सोनू, अरे मला तर फार मला तर जाम झालं हो, मला तर काय डोकं चालणं माय भलं.
काय? हा ना, कुठं गेलेत काय माहिती.
कुठे गेला असं बरं नेमकं?
काय माहिती आता.
हां
काय माहिती आता, दोन दिवस झालेत.
हा ना, पाहून पाहून कटोळा आपण याला सापडा नाही बी, काही व्हायना बी नेमकं.
हो.
शाळेला आपण त्या संग भांडलो त्या दिवशी, भांडलो. हां पुढे आपण त्या संग भांडलो त्या दिवशी आणि काही त्याने काही बरं वाईट नाही संग केलं ना रे?
हम्म. हा. तुम्ही तुम असं कशाला म्हणता बरं आबा?
काय नाही ना?
काही नसन केलं त्यांनी. हां हां.
हा ना, नाही त्यांना काय येतं राग असता बरं,
तुमचा एकुलता एक पोरग आहे बरं, तुम्ही असं नका म्हणू.
राग असता मात्र काही नाही केलं म्हणजे बरं, दुसरं काही नाही मला असं
नाही नाही, गप्पा रडू नका. नसतं ना असं काही नसन केलं, असं काही मनात नका आणू.
लई जीव लावला त्याला लई. पण नुसतं पोरगा अजिबात ऐकत नाही, नुसतं पण सॉरी लग्न करून दिलं आता तरी सुई लागत तरी सुई लागत.
हा. गप्पा रडू नका. काही नसन केलं त्यांनी. तुम्ही म्हणत असते तुम्ही बोलू नका त्यांना एवढं.
हा पण मग आता काय करू, मला रागायला आवरत नाही, मग मी काय करणार त्याला? त्याला ऐकत नाही, मग काय करायचं? आता लहान आहे कधी, तीस पस्तीस वर्ष झाले, काय करणार आहे आपण त्याला मग?
ते अं, भांडण झालं आपलं एवढं मोठं, त्याच्यामुळेच ते निघून गेले कुठंतरी रागा रागाने.
असंच काहीतरी असं काही त्याच्या डोक्याला टेन्शन आलं काहीतरी, आणि त्यानं फोन बिन बंद ठेवलं आहे आणि फोन बंद ठेवून गेलेला आहे तो.
हम्म. हम्म मा- मा माझ्या त्यांचं पण भांडण झालं, तुमचं पण झालं, गेले मग कुठंतरी.
हम्म. अच्छा, टेन्शनमध्ये काहीतरी गेलं.
हा.
मला असं वाटतं एक काम करू का, पोलीस कंप्लेंट देऊन पाहिजे का आपल्या?
हम्म.
मग ते पोलीस शाबूत शोध होते त्याला.
हा, पहा बरं तेवढी कंप्लेंट देऊन.
हां, आहे की नाही?
हा, लवकर तरी तपास लागन त्याचा.
मग हा अबो
असं काय आता सगळीकडे शोधलंय तरी पण.
हा ना, आता दोन दोन दिवस होऊन गेले, आता फार मर्यादेची बाहेर गमत झाली.
हा. हम्म.
पण मुद्दा असं झालं आहे, सारे पाहुणरावळे पाहिले आपण, तिथं कुठंच भेटाना.
हा.
आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचा मुद्दा, आता फोन बंद आहे ग. फोन जर चालू असताना मग तो कुठं जाईना, आपण त्याला कुठून आणला असतं शोधून.
हम्म तुम्ही. हा, आपल्याला काही नसतं वाटलं मग त्यांच्यासोबत बोलणं झाल्यावर.
हां हा, आता सांगून आणखीन चार आठ दिवस कराय ना रे, फक्त जीवात असं हुडू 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 झालं की लेकरू गेलं ब लेकरू गेलं ब लेकरू गेलं बा असं.
हा. जा बरं तुम्ही पहिली कंप्लेंट करून या.
हां, येऊ का कंप्लीट करू मग?
हा, या.
आण बरं माझं शर्ट आण बरं, चाल बरं, आण बरं टपक्यास.
हो, आणते.
काय करावं या पोरानं मला आता आतापर्यंत कधी गेलो नाही पोलीस स्टेशनला, पण आज पायरी चढायची बारी आणली बरं लेकरांना. आता काय करावं, डोकंच चालणार माझ्यावर.
हम्म. धरा, जा पटकन या कंप्लेंट देऊन.
हां हा हां
तेवढ्याच लवकरात लवकर पोलीस तपास करतात त्यांचा.
हा ना, मग आता काय वाट पाहून पाहून मार वाट पाहायची मर्यादा संपली ना.
हो ना, ते किती ते.
वाट पाहायची मर्यादा संपली की नाही आता?
हम्म.
कवर काय करणार त्याला?
फोन लागत नाही त्याच्यामध्ये तर जास्तच प्रॉब्लेम.
नाही ना, फोन लागाना, काहीच व्हायना ग नेमकं.
हम्म.
मला काही कर्मा नाही बी, काही व्हायना बी, भाकर एक गोट लागाना.
जाऊ द्या. हा.
चल जातो मी ना पोलीस स्टेशनला पोलीस जातो, कंप्लेंट देतो आणि थोडं फार जण त्याला सांगतो, थोडं असं झालं ना.
हा, जा. हा, द्या मग. हा, लवकर पहा म्हणा.
हा हा, आणि तू लय लोड घेऊ नका, लय टेन्शन घेऊ नका बरं का.
दोन दिवस झालेत आता. नाही नाही, काही नाही लोड घेत.
हां हा, ठीक, दोनच्या घास भाकर खाय मग आता.
हा हा. हा, खाईन, या तुम्ही आधी. जाऊ.
बरं येऊ का मग?
हा हा, या.
काय शेळी लय उठ राहिली. हा, काय या शेळीला काय करावं, चारत नाही काय नाही रानात. हां, काय बांधूनच टाकीतो आता.
तात्या,
हां, बोला ना.
अहो त्यांना पाहिलं का हो तुम्ही?
नाही बाबा, नाही नाही.
नाही का?
कुठे गेलेले?
अहो ते दोन दिवस झालेत, कुठं गेलेत काय माहिती, पत्ताच नाही त्यांचा.
काही भांडण बिंडण झालं का?
नाही नाही, भांडण काय नाही झालेलं.
मग
काय असंच गेलेत, काय माहिती कुठं गेलेत, सांगितलं पण नाही कोणाला.
गेला असं पाहुण्या रावळ्याकड येईल.
नाही ना, पाहुण्यांना पण विचारलंय आम्ही.
हां, असं का?
हा.
येईल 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 येईल. हां, येतो माझ्याकडं बरं का, कधी मध्ये येत असतो, पण एवढंच काय आलाच नाही दोन दिवस माझ्याकडं.
काय माहिती इकडे येत असतेत ना, आम्हाला वाटलं. हा. नाही का?
नाही नाही
हा ना, काय माहिती कुठे गेले, म्हणलं तुम्हाला तरी सांगितलं असेल कुठे गेलेत काय.
नाही, येतो असतो, एवढ्या दोन दिवसापासून आलाच नाही.
नाहीच का?
नाही ना.
हा ना, कुठं गेलेत काय माहिती आता, ते पाहावं लागेल.
हां, येईल एवढ्या एक दोन दिवसात बरं का.
हा, काय माहिती आता कुठं गेलेत, तात्यांना पण माहित नाही.
काय करावं काही चाललंय.
शाळेला डिपार्टमेंट मला प्रत्येक टायमाला आहे ना अशाच गाड्या देत राहू, चालूच पाहिजे ना.
कोणी काय कोणी?
काय झालं असेल तर उघडे.
हो राम राम. हो दादा राम राम.
राम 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 राम.
काय चालू आहे दादा?
काय नाही, गाडी बंद पडली. काय आहे डिपार्टमेंट नुसतं बंद पडेलच गाड्या देतं मला वापरायला.
आ
ते एका जणाला पकडायला जायचं होतं या एरियातला
हां, कोण कोण आहे म्हणजे?
आहे तो एक जण.
एक गुन्हेगार आहे मोठा, त्याला त्याला पकडायला जायचं होतं.
असं आहे का? हा मी म्हणलं का आता आम्ही मी घेऊन आलो एक आणि तेच आहे काय काय नाही बा.
नाही नाही, एक गुन्हेगार पकडायला जायचं होतं.
अहो दादा माझ्याकडं तुमच्याकडं माझं काम होतं.
हा
अहो माझा मुलगा सुद्धा दोन दिवसापासून फरार आहे. आम्ही साऱ्या पाहुण्या रावल्याकडे चौकट पाहिला, मग कुठंच पत्ते नाही त्याच्यावाला.
मग
मग मी म्हणलं मग जावं म्हणलं पोलीस स्टेशनला, तुमच्याकडे चालू होतं पोलीस स्टेशनला, म्हणलं तुमच्याकडे जावं तक्रार देऊन टाका म्हणलं, म्हणजे मग तुम्ही त्याचा शोध लावता ना बा, असं माझी इच्छा होती बा.
हा आम्ही शोध लावू, पण आम्हाला थोडंफार अं, मलई द्यावं लागेल तुम्हाला, त्याशिवाय त्याशिवाय काम होऊ शकत नाही.
हां हां अहो दादा नाही देऊन दादा, आम्ही कुठे नाही म्हणतो, देऊन देऊन देऊ ना देऊ ना देऊ ना.
मग चालन, मग द्या मग अं, इथून पुढचा तपास मी लगेच तुमचा चालू करतो.
म्हणजे लगेच अर्जंट लगेच, म्हणजे तिकडं सोडलं तर आमचं लगेच तपास करू का?
लगेच अर्जंट, इथून लगेच तुमचा लगेच चालू. तुम्हाला स- आता थोड्या वेळात एक दीड तासात लगेच रिपोर्ट देतो मी तुम्हाला.
वा वा असं आहे ना?
हा
अरे बा म्हणजे इतके झटपट पोलीस आहे तुम्ही, अर्जंट पोलीस का?
मग मग
हा मग दादा चांगलं बाहेर ना एकदम महाराष्ट्रात अशी जर पोलीस असले तर चोऱ्या झालेल्या का पाच मिनिट पाच दहा मिनिटातच आहे सापडत्यान बा.
हा मग
मला माहीत असतं दादा, आता काय दोन दिवस वाया गेले असते. बरं मग साधारण किती द्यावं लागते?
हम्म, द्या पाच.
पाच काय पाच काय? हो पाच हजार रुपये कुठे दादा, एवढं कुठं बोलता का तुम्ही? अहो परिस्थिती नाजूक माणूस आहे पा, माझी गरिबी पा, काय पैसे धोतर काय पोरगा हरले ना दोन दिवस माहिती ती पण तुम्ही मला पाच हजार रुपये राहिले दादा.
बरं द्या,
हा
डन रा एवढ्या याच्यात फायनल करून टाकू चारमध्ये.
चारमध्ये का?
हम्म, चर्चा करू नका जादा आणि कोणाला सांगू नका बरं का.
नाही ना, पण मग पोरगं सापडे ना शंभर टक्के नक्की ना?
हा मी असल्यावर मग
हा मग काय अडचण नाही दादा. हे कालच का कांद्याची पट्टी आली ती द्यायला चाललो होतो. ठीक आहे, काय अडचण नाही तुमचं म्हणणं येतं दादा, पण तेवढं बघ ध्यान करू दादा.
हा हा
मग दोनशे माल ठेवतो, चार कमी दोनशे माल ठेवतो, मग माझ्या खिशात ते द्यायचे मला.
बरं बरं चालन चालन घ्या
हे घ्या तुम्हाला चार. पण दादा हाय का ना करू दादा, तुझ्या पाय पडतो, हाय का ना करू फक्त.
लगेच. हा नाही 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 अहो तुम्ही मोठे आहेत माझ्यापेक्षा.
हा पण आता काय कर नाही, पण तुम्ही ड्युटीत मोठे आहे साहेब, आज काय करता?
हा हा नाही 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 हा हा चालन चालन हा चालन चालन.
मी जरी मोठा असलो पण तुम्हाला मुद्दा किती मोठा आहे साहेब, हां तेवढं बघा.
हा संध्याकाळपर्यंत तुम्हाला रिपोर्ट देतो. एक एक कोणाला सांगू नका पण.
अगदी ना नाही नाही ते कोणालाच नाही सांगत, ते ते अजिबात नाही.
हा झालं तुमचं काम आता,
मला काय माझं लेकरू मला भेटलं मग काय अडचण नाही.
तुमचं काम झालं आता.
हां मग दादा येऊ का मी बिंदास?
हा चालेल चालेल.
हां काय मग कसं काय गाडी चालू आहे का बा?
हा
बरं हां नाही हो दादा, माझी तब्येत बरोबर नाही, मला मणक्यात त्रास आहे.
ज- ढकला ना थोडी. बरं बरं चालेल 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 चालेल
येऊ का? हा पहा दादा.
चालेल चालेल येऊ का मग?
हा हा या या.
अरे कोण बाबा बसला इथं?
ओम फट स्वाहा. है ओम फट स्वाहा.
अरे कोण बाबा बसला इथं?
अरे
कोण आहे?
तुला कोण पाहिजे? ओम फट स्वाहा.
तू कोण आहे?
अरे तुला पाहिजे कोण?
तू नाव सांगतो कोण काय नाव आहे?
मला अरे माझं नाव कशाला विचारतो, मला स्वर्गात जायचं. ओम फट स्वाहा.
बाबा, ओ बाबा,
बोल बोल बच्चा बोल.
बाबा तुमचं नाव काय आहे?
आमचं नाव काहीच नसतं, आमचं नाव जंगली बाबा आहे. ओम फट स्वाहा.
बाबा तुम्ही कुठून आले?
कुठून आले म्हणतो?
मग
आम्हाला स्वर्गात जायचं. ओम फट स्वाहा.
बाबा तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
बोल बालक बोल.
तुम्ही आत काही नेतलात का नाही?
अरे तू काय पाहतो?
तुम्ही आत काही नेतलात का नाही म्हणलं.
अरे तू कशाला इकडे पाहतो, मला बोल तू. ओम फट स्वाहा, स्वर्गात जायचं मला.
अरे लोक तर मेल्यावर स्वर्गात जाते ना, जिवंतपणेच स्वर्गात जायचं म्हणतो, आता काय करायचं?
अरे ओम फट स्वाहा.
हा तर भावच्यासारखाच दिसत होय.
अरे स्वर्गात जायचं मला, बालक बोल.
अरे हा तर भावच्यासारखाच दिसत होय.
अरे कोण भावशा?
चाल उठ,
ओम फट स्वाहा. मी जंगली बाबा म्हणते मला.
आता भावच्यात दिसतोय, चाल उठ उठ चाल.
अरे भावशा कोण? मी जंगली बाबा आहे. ओम फट स्वाहा, स्वर्गात जायचं मला.
तू उठ उठ, तू भावच्यात दिसतोय.
हा मी मी तुझ्यावर फूक मारली तर तू बी बारीक होशील.
अरे बाबा हे लय जालिम दिसतोय बाबा. मागा भाऊ.
ओम फट स्वाहा.
अरे बाप दमलो भाऊ. सोनं पाणी आहे का बाई? काय करा भाऊ, पोरगच भेटलं नाही.
घ्या आबा पाणी. काय झालं, लागलं का तपास?
काय याचं बाई, घेऊन आलो दोन तीन गावं घेऊन आलो, काय आता पत्त्या नाही, काहीच नाही काहीच नाही.
हां.
तो पाहिलं की कुठं
हा, मी इथं गेले होते गावामध्ये, पण ते काय तात्या म्हणले नाहीये. मी दोन दिवसापासून नाही पाहिलं.
नाही ना?
नाही.
जाऊ दे आता, पोलीस कंप्लेंट दिली आणि पाहू आता काय म्हणतात काय नाही पोलीस.
हा. हा, पोलिसांनी लवकर तपास लावला म्हणजे बरं झालं.
तो काय म्हणणे म्हणलोय बाई आता ते पाच हजार रुपये मागत होते,
हा.
मामा
हम्म.
चार हजार रुपये दिले बाई वळ.
मामा मामा मामा,
हां कोण आहे का हो दादा? हो पाणी घ्या, पाणी घ्या दादा, पाणी घ्या दादा, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या.
काय झालं?
काय हे एक गोट पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या आधी.
मी खा तिकडे त्या खालच्या आळीला तुमच्या मुलासारखं एक्झाम पाहिलाय वड्याला, ते बाबासारखं ते एक लिंब बिंब घेऊन बसेल तो तिथं.
हां कुठं ते वड्याला? हां हां ते भोंदू बाबा बसत तसं. हां बर तो का पण
हा तसा बसेल तो तिथं. हा तसाच दिसला तुमच्यासारखा होता तो.
तसं दिसलं तुम्हाला इतका दम लागायचा, मला मला दम आहे, मी डायरेक्ट माराय बसलो मग.
नाही नाही तुम्ही
नाही ना?
जा बरं
सर
हां हा पाहतो पाहतो थांबतशी यांना लय दम लागलाय पण.
आबा, पाहून या बरं पहिलं. हा. हा.
हां
ते राग काय राग फेकीत होते अंगावर, तर मी पळत आलो इकडं तुम्हाला सांगायला पहिल्यांदा.
हां मग आपल्याला राग घ्यावं लागेल त्यांच्याकडं.
नाही नाही आपल्या काय राग घ्यायची, आपण मोकळं जायचं तिथं.
मग मग असं आहे का?
हा पाहू
हा
पण
आपण, चला
हा ठीक आहे, काय अडचण नाही. सोनू मी जाऊन पाहून येतो.
हा.
हां काय झालं काय नाही ते.
हा, या पटकन पाहून.
हां
हा हा या.
चला चला चला.
चालतं ना? हां चाल, तुम्ही पळू नका मागं, तुम्ही पळू नका मागं.
नाही नाही चला चला चला.
हा नाही पळा मला त्या कुठून.
अरे एक कुटाणा करून ठेवला आता. आता बाबा बिबाच्या मागं लागले की काय काय माहिती, नुसते उद्योग करून ठेवते ते एक एक.
ओम फट स्वाहा, स्वर्गात जायचं
हाय का तो?
हां असं का?
मला.
हाय हाय तो?
आहे का?
ओम फट स्वाहा.
पा बरं हाय का? पा बरं पलीकडून.
ओम फट स्वाहा, स्वर्गात जायचं मला.
हो बाबा, हो बाबा,
बोल बालक बस, तुझी काय समस्या आहे बोल.
माझी समस्या अशी आहे बाबा.
ओम फट स्वाहा.
अहो बाबा ते थोडं मंत्र थांबवा ना बाबा थोडे.
बोल बोल, तुझी काय काय इच्छा आहे बोल पटकन.
अहो बाबा बोलतो बाबा, पण तुम्ही इतके मंत्र मारले तर मला काहीच बोलता नाही, इतके मंत्र मारले बाबा.
बोल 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 बालक बोल.
अहो बाबा माझा मुलगा दोन दिवसापासून घराबाहेर आहे.
मुलगा तुझा?
हा
मग इथं बाबाजवळ कशाला आला मग मुलगा पाहायला?
तो नाही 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 तो बाबा सारखा दिसतो म्हणून मी बाबाजवळ आलोय.
बाबा नाही, मी जंगली बाबा म्हणते मला. ओम फट स्वाहा.
जंगली बाबा आहे का? आता कुठं जायचं बाबा तुला?
हा बाबा इथंच तपस्या करणार, इथंच बाबाचं मंदिर आहे.
आणि इथून कुठं जाणार बाबा? हे बाबाचं मंदिर आहे का?
मग आम्हाला स्वर्गात जायचं.
स्वर्गात जायचं का बाबा?
ओम फट स्वाहा.
असं एक बाबा स्वर्गात जायचं का?
हो हा.
आणि मग बाबा तुम्हाला जर स्वर्गात जायचं होतं तर मग ती बायको काय केली बाबा?
रे कोणती बायको म्हणतो तू?
मी हा बायको माहित नाही तुला
हा बायको कोणती? मला स्वर्गात जाऊन.
कोणती? तुला स्वर्गात जायचं का?
हो.
बर बर, तुला स्वर्गात नेतो मी.
ओम फट स्वाहा.
हा दादा दादा इकडे घ्या होतो.
तुला बारीक करीन मी बारीक.
अरे तुम्हाला बारीक करशील का?
ओम फट स्वाहा.
तुला मी आता पिठीत मी गिरणीत कसं पीठ होतं तसा बारीक करतो तुला मी.
अरे तुझ्याकून काय होणार आहे? माझ्याकडे काय आहे बघ बघ काय आहे हे स्वर्गातलं, स्वर्गातलं हे स्वर्गात जायचं हे.
तुझ्याकडे काय काय हे राख? हे राख आहे का? हे राख.
हा
अरे मी तुझी या दांड्यान तुझी खाक करतो मी आता.
बघ. अरे नाही, अरे नाही आबा, नाही आबा, नाही आबा, नाही, आता नाही, आता नाही, आता नाही करणार तसं. अरे सोने सोने, अरे ते आबा मारू राहिले मला.
काय हो? आणि हे काय अवतार केलाय मग?
हे काय? अरे स्वर्गात जायचं होतं मला.
मग कोण नाही गेले स्वर्गात?
अरे ते आबा स्वर्गात घालते काय माहित मला आता.
अजून तुम्हाला दोन टोले जास्त मारायला लावते, येऊ द्या त्यांना.
चला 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 दादा
कस काय त्यांना आणखीन तू
हे काय?
दादा चला दादा चला दादा
सांग.
हा काय अवतार
चला दादा चला
अरे तू
केलाय त्यांनी?
चला
सांग ना, आम्हाला सांग ना.
हा काय केलंय आबा
चला चला खरे.
काय
यांनी?
आ अरे हा याच्या जीवावर आलं संसार करायचं.
काय केलंय?
दादा तुम्ही थांबा, दादा तुम्ही थांबा.
हा
आमचा नाही माहीत नाही, माहीत नाही दादा तुमचा नाही माहीत, माहीत नाही माहीत.
मारू नका त्याला, मारू नका. थांबा थांबा थांबा, त्याला मारू नका. पाणी बिणी पिऊ द्या अगोदर.
हा हम्म.
याच्या जीवावर आलं तर संसार करायचं. हा त्या वढ्याला लागला आणि वढ्याला जाऊन बाबा होमात लागला हा.
बाबा नव्हतं होऊन
आणि
हा काय अवतार
गेलो, मला
मग काय मानला होता तू?
करून ठेवलाय?
स्वर्गात जायचं होतं. एक जणांनी सांगितलं स्वर्गात जाऊन ये म्हणी, कसं वाटतं पाय म्हणी.
हे श्वास वढ्याला जाऊन स्वर्गात जायचं होतं तुला? आणि मग नाही
हा त्यांना अजून एक दोन टोले जा- द्या चांगले.
एक दोन टोले.
नाही याला अरे
हा
अरे तू बायको आहे का कोण आहे तू?
हा मग हे काय केलंय असं?
अरे मग तुला जर स्वर्गात जायचं होतं हिला कशाला आणलं? काय तो तो कम नाही स्वर्गात गेला?
तर तुम्ही नाही जाऊन दिलं मला.
असं आहे ना, मी तुला आता मीच घालतो तुला स्वर्गात. मीच घालतो, मी घालतो तुला, मीच घालतो तुला.
नाही हो, नाही हो, नाही नाही हो, नाही आता नाही, नाही आता नाही करणार.
पण करशील का? पण करशील का? हा नका ना. हा?